नमस्कार मित्रांनो, kbg YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या आकाशात 12P Pons Brooks हा धूमकेतू दिसतो आहे. त्या धूमकेतूची माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. प्रथम धूमकेतू म्हणजे काय ते परत एकदा समजून घेऊ. धूमकेतू हा सौर मालिकेतील एक घटक आहे जो ग्रह किंवा छोटा ग्रह किंवा उपग्रह नाही. धूमकेतू धूलिकण आणि बर्फ याचा बनलेला असतो. बऱ्याच धूमकेतूंना शेपूट असते. धूमकेतूचा भ्रमणमार्ग अति अंडाकृती असतो. शॉर्ट पिरियड comet सूर्याभोवती प्रदक्षिणा 200 वर्षापेक्षा कमी वेळात घालतात आणि लॉंग पिरियड कॉमेट्स प्रदक्षिणा वेळ 200 वर्षाहून अधिक असतो. धूमकेतूच्या नावातील C म्हणजे नॉन Periodic comet. धूमकेतूच्या नावातील P हे दर्शवितो की तो एक Periodic comet आहे, म्हणजे परत परत येणारा धूमकेतू आहे. दर काही वर्षानंतर तो परत सौर मालिकेत येतो, सूर्याला प्रदक्षिणा घालतो, सूर्याजवळ येतो. सर्व धूमकेतू सूर्याजवळून जाताना सूर्याच्या गरमीमुळे गॅस आणि धुलीकण अवकाशात सोडतात, त्याला आउटगॅसिंग म्हणतात. त्यामुळे धूमकेतूभोवती वातावरण निर्माण होते आणि कधीकधी त्याचे शेपूट तयार होते. या गॅस आणि धुलीकणांमुळे उल्का वर्षाव होतो. सध्या आकाशात दिसणाऱ्या धूमकेतूचे नाव comet 12P Pons-Brooks आहे. या धूमकेतूचा शोध जीन लुईस पॉन्स या संशोधकांनी 1812 मध्ये लावला आणि या धूमकेतूच्या पुढील प्रदक्षिणावेळी 1883 मध्ये विल्यम ब्रुक्सनी त्याला कन्फर्मेशन दिले, म्हणून या धूमकेतूचे नाव 12P Pons-Brooks असे ठेवण्यात आले. हा धूमकेतू 71.32 वर्षात सूर्याला एक प्रदक्षिणा घालतो. 1954मध्ये तो सौर मालिकेत दिसला होता. आता 71 वर्षानंतर 2024मध्ये परत दिसतो आहे. या धूमकेतूचा व्यास 30 किलोमीटर्स. 21 एप्रिल 2024ला तो पेरिहेलियन म्हणजे सूर्याच्या सर्वात जास्त जवळ येतो आहे. त्याचे सूर्यापासून अंतर 0.781 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट असेल आणि त्याचं मॅग्निट्यूड 4 किंवा 5 असेल. त्यामुळे बायनॅक्युलरनी तो कॉमेट दिसेल. 2 जून 2024ला हा धूमकेतू पृथ्वीच्या सर्वात जवळ म्हणजे 1.55 ॲस्ट्रॉनॉमिकल युनिट एवढ्या अंतरावरून जाणार आहे.
या धूमकेतूचे minimum orbit intersection distance MOID 0.176 astronomical unit आहे. धूमकेतू सूर्याभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वीला आपटणार नाही यासाठी या मॉइडचा वापर होतो. याचा भ्रमण मार्ग क्रांतिवृत्ताला 74 डिग्रीज अँगल करतो. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिसणारा Draconids उल्कावर्षाव याच धूमकेतूमुळे होतो. 21 एप्रिलला हा धूमकेतू सूर्यास्तानंतर थोडा वेळ बायनॅक्युलरने दिसेल, तेव्हा तो वृषभ राशीत असेल. पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.